हाय फ्रेंड, नमस्कार. कशा सगळे? तर आज आपण चाललेलो आहोत महोत्सवला. तर महोत्सवचा आज आहे दुसरा दिवस. तर इथे खूप सारे कार्यक्रम आहेत आणि आज आपला पहिलाच दिवस आहे तिकडे जाण्याचा. तर बघूया तिकडे किती मस्त मस्त छान छान मुलांनी डान्स घेतलेले आहेत आणि अजून खूप सारे कार्यक्रम आहेत आणि तसेच आपल्या पाहुण्या मंडळींनाही तिकडे बोलवलेलं आहे. तर चला, आजचा काय काय शेड्यूल असणार आहे तर तुम्ही बघत राहा ब्लॉगमध्ये, मध्ये स्किप करू नका कारण आजचा ब्लॉग हा खूप छान होणार आहे. तर चला मग जाऊया आपण. तिकडे महोत्सव आपल्याला पाहायला दिसतोय. चला आता आपण महोत्सवमध्ये एंट्री करूया.
माउथ फ्रेशनर में टेस्ट कर लो मेरे। माउथ फ्रेशनर है, खाना खाने के बाद खाने को माउथ को थोड़ा फ्रेश करेगा। एक से डेढ़ साल लगभग खराब भी नहीं होगा।
मिरची पावडर, हळद. आता इकडे मला काय काय शॉपिंग करून देणार बघतो आता. काय काय दिलं शॉपिंग करून?
आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम ज्याचं नाव आहे निळजे लोढा पलावा महोत्सव, धर्मराज फाऊंडेशन आयोजित. आयोजक श्री महेंद्र धर्मा पाटील तसेच रवींद्र धर्मा पाटील. त्यासाठी मी सर्वात पहिला आमंत्रण करण्याआधी मी तुम्हाला सर्वांना सूचना देते की ज्या कोणाचे सॉन्ग आमच्यापर्यंत आले नसतील त्यांनी मयूर यांचे मी मनापासून स्वागत करत आहे. तर आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया.
बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणी होईन.
टाळ्या वाजवून स्वागत स्वागत करायचं त्या डान्सचं. खूप छान असा डान्स आहे त्याचा.
त्याची परतफेड केली नाही तू. काय लावले तू? अरे तुझ्या कर्जावर सहा महिने झाले की काय द्यायची जाणत हाय की नाही? अरे बिनलाजा, अरे तू शेतकरी हाय की भिकारी?
तुझ्या पायरीशी कुणी.
माझी मेहनत. देवा.
तीन वर्षापासून. तुझ्या डान्स क्लासचं नाव?
Fusion dance academy.
Okay, तर खूप छान असं नृत्य त्याला शिकवलेलं आहे आणि आजच्या कार्यक्रमाचे जज रोहित दादा यांचेही मी स्वागत करत आहे. आपण यानंतर एक केलेल्या आवर्जून उपस्थित राहिलेल्या आपल्या आगरी कोळी कलाकार कविता अधिकारी ताई यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते की ताई तुम्ही व्यासपीठावर आमंत्रित व्हायचे आहे. मी महेंद्र दादांना विनंती करते की फर्स्ट सॉन्ग झाला होता टिटिस्टा दीक्षा रिमिक्स सॉन्ग टिटिक्स्टा. एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. मी कविता ताईंना विनंती करेल की त्यांनी अर्पित सानप, सॉन्गचे नाव आहे खेळ मांडला, याला सन्मानित करायचं आहे. अर्पित सावंत, एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. त्यानंतर कविता ताईंना मी विनंती करेल की त्यांनी व्यासपीठावरती थांबायचं आहे. कविता ताईंना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर थांबायचं आहे. यानंतर सन्मानासाठी मी बोलत आहे भानुदास पाटील, साईशा छमछम सॉन्ग साईशा. यानंतर दुर्वा चोली के पीछे हिलाही सन्मान करण्यासाठी मी कविताईंना विनंती करते की त्यांनी तिला सन्मानित करायचं आहे. तुमच्या टाळ्यांची अपेक्षा खूप असणार आहे, कारण की कलाकारांसाठी हेच खूप महत्वाचं असतं. त्यानंतर कविताताईंना मी विनंती करते की त्यांनी दर्शला सन्मानित करायचं आहे. सॉंगचं नाव होतं गणपती सॉन्ग. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की तुम्ही आपल्या मंचाबद्दल, तुम्ही इथे आलात कसं वाटलं ते तुम्ही दोन शब्दात सांगायचं आम्हाला.
सगळ्यात पहिले अनुराधा पाटीलचा आभार मानतात, तिने मला इथं बोलवला. कार्यक्रमला बोलवतान मला म्हणजे माझा खानावालं मला टाईम नाही भेटत, मी वेळ काढून आलो, कारण की ती खरंच सांगता मी मस्का नाही मारत तिला, मी ती खरोखर चांगली आहे, भले पैसेवाले आहे पण एक पैशाचं तिला घमेंड नाही आहे. आणि मी ते माणसांसाठी कधी पण कुठं पण बोलू दे, जमलं तर वेळ काढून मी जाता. आणि कार्यक्रम मस्त आहे, छोट्या आणि छोटा पण भारी आहे, जास्त किचकिच नाही काय ना, मस्त आहे. आणि छोटे छोटे पोरा डान्स पण भारी केला आणि गाणी पण मस्त होती सगळ्यांची, त्यांची त्यांची मेहनत आहे. नंतर अजून पुढं कार्यक्रम आहे, सगळ्यांनी बघा कार्यक्रम आणि आपल्या माणसाला प्रतिसाद द्या. आणि महिलांना मी खास सांगता, मी आज मला चान्स भेटले बोलायचा, महिलांसाठी सांगता कुठल्याही कामासाठी ना लाजू नका, मेहनत करून खा. मी पण म्हणजे माझा नवरा सिव्हिल इंजिनियर आहे, पण मी पण खानावळ खोलले, पण मला आवड आहे म्हणून, बाकी काही ना. आणि तिचे आभार मनापासून मानते. जय ॲग्री, जय कोळी.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. ताईंना एक मायेची शॉल आणि सन्मान चिन्ह देऊन ताईंना सन्मानित करण्यात येत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna
वो यही दूर दूर गूंजे फितूर पर बादशाह है मेरे नारे तू बाबा जाओ ना को।
लागतो. म्हणजे त्यांची परिस्थिती तशी येते की त्यांना जॉब करायला बाहेरच जावं लागतो. त्यांना जायचं नसतो म्हणजे आपल्या मुलांना सोडून, आपल्या घरच्याला सोडून. पण काय करायचं आहे, आपल्याला पोटासाठी जगायचं आहे, काहीतरी कमवायला लागेल. मग आता बहुतेक बघा तुम्ही, जे पॅरेंट्स असतात जे म्हणजे.
सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. उत्सवातर्फे या सर्वांचा सन्मान होत आहे आणि या सन्मानाचे आयोजन केलेले आहे श्री महेंद्र धर्मा पाटील यांनी. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. खूप भावनिक असं डान्स त्यांनी केलेला आहे. धन्यवाद. आहेत. खूप छान असं त्यांनी डान्स केलेला आहे. सर्वांनी व्यासपीठासमोर फ्युजन डान्स अकॅडमी मधून आलेली आहे. खूप सुंदर असं डान्स सादरीकरण केलेलं आहे. त्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे आहे तिच्यासाठी. धन्यवाद. महाराजांना मानाचा मुजरा. खूप छान. मंदाताईंना विनंती करते की त्यांनी कावेरी धुमाळ यांना सन्मानित करायचं आहे. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. कलाकारांनी खूप छान असं नृत्य. यांना सन्मानित करण्यासाठी मी महेंद्रदादा पाटील यांना व्यासपीठावरती आमंत्रित करते. महेंद्रदादा पाटील यांनी त्यांना सन्मानित करायचं आहे. डान्स हाऊस स्टुडिओ डोंबिवली. खूप छान असं नृत्य केलं होतं. दैवत आराध्य. प्रेक्षकांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. पालकांना विनंती करेल की त्यांनी त्यांना खूप जोरदार टाळ्यांनी.
दिया पोरही अदा क्यूट वाली.
पूर्ण नाव सांग. स्कूलमध्ये जाते का? तर या नखरेवारीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. समोर जाऊन पाच मिनिट. एक खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या एकोणीस तारखेपर्यंत आपल्याकडे विविध स्पर्धांचे आयोजन केलेले आहेत. आपले आयोजक श्री महेंद्रदादा धर्मा पाटील यांच्यातर्फे उद्याचाही कार्यक्रम असाच असणार आहे. सात वाजेपर्यंत तुम्ही आपली डान्सची नावं मयुरेश तुरी किंवा भानुदास पाटील यांच्याकडे आपली नावं सुपूर्द करायची आहेत. त्यानंतर.
ना.
सगळ्यांना लेट आलेली माणसं आहेत ना, जवळ राहून पण लेट आले त्यावेळी.
ना, आम्ही कधीच आले, आम्ही सगळीकडे आलो.
मला घेतले का काय खायला? हा
बाय कर, बाय बाय कर ना तुला.
ए मला काही आणले का?
देव द्या तर संपलं का?
हो पण नाही बोला ना, नाही पण नाही.
घ्या बरं, घ्या.
कसं वाटलं धीरज आजचा कार्यक्रम?
मस्त.
वहिनी तुला?
मस्त. चला पाळण्यात.
आमच्या नानीला तर रोजच आवडतो आमचा कार्यक्रम, बरोबर ना नानी?
नानीला तर संडेला घेऊन येऊ आम्ही.
हा, आणि खेळासाठी हा का पैठणीचा गेम खेळायचा, आणि वहिनीला पण तिथला कार्यक्रम झाला का लगेच सगळेजण इथे पाहिजे.
पैठणी. मग तुमचं लगीन राहून दे.
नाही राहणार आम्ही, तुमचे सांभाळू तुम्हाला काय काय इथे सगळ्या जखम पट्टी मलमट्टी सगळा. बघू शकता इकडे खूप मोठे मोठे पाळणे सुद्धा आहेत. या तुम्ही सगळेजण मस्तपैकी आकाश पाळणा इकडं, आणि लहान मुलांना खेळण्यासाठी पण खूप सारे गेम्स आहेत इकडे. आणि खाण्यासाठी पण बघू नका तुम्ही, खाण्याचा विचार करू नका, खाण्यासाठी पण खूप काही पदार्थ आहेत. चला आता आपण अशा प्रकारे खूप छान असा महोत्सव झालेला आहे. अं, तुम्हाला कसं वाटलं? मस्त वाटलं. कशी वाटली anchoring आजची? तर आज खूप छान असे डान्स वगैरे पण झालेले आहेत, खूप जण पाहुणे आली, पब्लिकही तशी होती, रिस्पॉन्स खूप चांगला आहे. आणि धर्मराज फाउंडेशनच्या वतीने मी अ, श्री महेंद्रदादा पाटील यांच्यातर्फेही अ, तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर सगळ्यांनी नक्की या, आपल्या एकोणीस तारखेपर्यंत महोत्सव असणार आहे. असेच वेगवेगळे कार्यक्रम आपण रोज आयोजित केलेले आहेत आणि याचं सगळं श्रेय नानांना जातं, म्हणजेच महेंद्र धर्मा पाटील यांना जातं. तर तुम्हालाही परफॉर्मन्समध्ये भाग घ्यायचा असेल तर नक्की या आपल्या लोढा हेवनमध्ये. लोढा हेवनमध्ये तुम्ही कोणालाही विचारलात की महोत्सव कुठे आयोजित केलेला आहे तर तुम्हाला सगळीकडे बॅनर सुद्धा दिसतील. तर नक्की या. आजचा कार्यक्रम इथेच संपन्न झाला. तर ने भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.